नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. काश्मीरमधील पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जण शहीद झाले. त्यामध्ये लेफ्टनंट विनय नरवाल यांचा देखील समावेश होता. मात्र त्यांच्या बलिदानानंतर अवघ्या काही आठवड्यातच त्यांच्या पत्नीबाबतचा घृणास्पद प्रकार आता समोर आलाय. काश्मीर येथील पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात तब्बल 26 जणांनी आपले प्राण गमावले. या हल्ल्यात लेफ्टनंट विनय नरवाल यांची देखील गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. शहीद लेफ्टनंट विनय नरवाल यांच्या पत्नीचा AIच्या मदतीनं अश्लील व्हिडिओ तयार करून तो एका यूट्यूब चॅनलवर अपलोड करून व्हायरल करणाऱ्या सायबर आरोपींना हरियाणा पोलिसांनी गोपालगंज पोलिसांच्या मदतीनं अटक केली. अटक केलेल्या आरोपींची नावं मोहिबुल हक आणि गुलाम जिलानी अशी आहेत. ते मांझा पोलीस स्टेशन परिसरातील धोबावालिया गावातील रहिवासी आहेत. गोपालगंजच्या पोलिसांनी तांत्रिक पुराव्याच्या आधारे यूट्यूब चॅनल ट्रॅक केलं आणि नंतर हरियाणा पोलिसांच्या सहकार्यानं आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींकडून त्यांचा लॅपटॉप, मोबाईल आणि अन्य डिव्हाइस देखील ताब्यात घेण्यात आले. आरोपींच्या चौकशी दरम्यान त्यांनी इतर अनेक लोकांना लक्ष्य करून असे व्हिडिओ बनवल्याचंही उघड झालंय. आरोपींनी व्हिडिओ बनवून शहीदांच्या पत्नीची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला नाही, तर सामाजिक तणाव पसरवण्याचाही प्रयत्न केला. या प्रकरणात IT कायदा आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. हरियाणा पोलीस आता या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याचा तपासही करत आहेत.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.